प्रहार अपंग क्रांती आंदोलन तालुका वसमत यांच्या वतीनं दिव्यांग यांना रॅम आणि व्हील चेअर देऊन मनोरंजन प्रदर्शनीमध्ये 100% सवलत देण्यात यावी याबाबतचं निवेदन देण्यात आलं. वसमत येथील प्रहार अपंग क्रांती आंदोलन यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालय इथं निवेदन देण्यात आलं की आम्हाला दसऱ्यानिमित्त वसमत येथील जिल्हा परिषद मैदान इथं मनोरंजन प्रदर्शनी भरवण्यात येत असते. यामध्ये अपंगांना यामध्ये फिरण्यासाठी तसंच मनोरंजनाचे जे काही साहित्य असतील त्यामध्ये 100% सवलत देण्यात यावी यासाठीचं हे निवेदन आम्ही तुम्हाला देत आहोत. आमची मागणी मान्य करून आम्हाला सवलत देण्यात यावी अशी विनंती यामध्ये करण्यात येते. आम्ही सर्व अपंग बांधव समाजापासून दुर्लक्षित असून आपल्यासोबत तात्पुरता आनंद घेण्याचा योग यावा यासाठी ही मागणी आम्ही करत आहोत. याचप्रमाणे पुढेही आम्हाला दुर्लक्षित न ठेवता वेळोवेळी आपल्यासोबत घेऊन आपल्यासारखाच आनंद घेता यावा अशी व्यवस्था सर्वांनी करावी असे ते बोलताना यावेळी म्हणाले.
आज आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेच्या मार्फत उपजिल्हाधिकारी यांना आपल्या वसमतला जो ऐतिहासिक दसरा भरतो, महोत्सव भरतो, त्या दसरा महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही जे अपंग लोक आहोत की आजपर्यंत आम्हाला कुठल्याही सुविधा मिळालेल्या नाहीत. आपला जो दसरा आहे, पारंपरिक दसरा बऱ्याच वर्षापासून, दशकापासून भरलेला आहे आणि भरत आलेला आहे. तर आमच्या दिव्यांग संघटनेतर्फे एवढ्याच मागण्या आहेत की आम्हाला रॅम्पची व्यवस्था करून देण्यात यावी. त्याच्यानंतर मध्ये जाण्यासाठी आम्हाला व्हीलचेअरची व्यवस्था आणि अपंग लोकांना जाण्या येण्यासाठी व्यवस्था करून देण्यात यावी आणि जो खेळण्याचा जो साहित्य वगैरे आहे त्याच्यामध्ये आम्हाला 100% सवलत देण्यात यावी, अशी आमची प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेतर्फे आमची उपजिल्हाधिकारी साहेबांना अशी मागणी आहे आमची. आणि ह्या मागणीसाठी आमच्यासोबत आमचे माननीय नंदुभाऊ परदेशी, त्याच्यानंतर गणेशभाऊ काळे, श्रीनिवासभाऊ पोराजवार यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि असंच त्यांच्याकडून आम्हाला वेळोवेळ मार्गदर्शन लाभावं अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, NTV news Marathi.